Haus Husband,
लेखिका Gauri Patwardhan.
भाग 4. रेवा, हॉलमधून हाका मारू नकोस, स्वयंपाकघरात ये आणि तुला काय पाहिजे असेल ते घे.
अरे रोहित, मला अर्जंटली काही मेल्स करायचे आहेत, प्लीज दे ना कॉफी.
रेवा, मलाही 9 वाजता बाहेर पडायचं आहे. तू एकतर काहीच मदत करत नाहीयेस, निदान बसल्या जागी महाराणीसारख्या ऑर्डर्स तरी सोडू नकोस.
मी काही ऑर्डर सोडत नाहीये, मी रिक्वेस्ट करते. प्लीज म्हटलं होतं ना, प्लीज दे ना कॉफी. एनिवे जाऊ दे, घेते मी, नाहीतरी माझी लिंक तुटलीच आहे कामाची.
हेच मी तुला त्या दिवशी म्हणालो तेव्हा तुला नाही पटलं.
काय म्हणालास तू?
हेच की मी घरातली सगळी जबाबदारी घेतो, त्यामुळे तुला ऑफिसच्या कामावर कॉन्सन्ट्रेट करणं सोपं जातं. पण तेव्हा तुला किंमत नव्हती.
मला किंमत नव्हती असं काही नाहीये, समजलं ना? हे सगळं तुझ्या आईमुळे झालेलं आहे. त्यांना तुझी पर्सनल स्पेस कळत नाही, हा प्रॉब्लेम आहे. त्या तुला प्रेशराईज करणार, मग तू नको असताना जॉब करणार, त्यासाठी तुला आवडत नसताना सकाळी घाईघाई करून सगळं आवरावं लागणार आणि मग तू त्याची चिडचिड माझ्यावर करणार. आईंनी जर का तू जॉब सोडण्याचा एवढा इश्यू केला नसता ना, तर हा प्रॉब्लेमच झाला नसता.
हो का? हा फक्त माझ्या आईनं क्रिएट केलेला प्रॉब्लेम आहे का? आणि तुझ्या आईचं काय? त्यांनाही न कमावणाऱ्या जावयाची लाज वाटतच होती ना? त्याही इथे येऊन माझं काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करूनच गेल्या ना?
हो, पण ती फक्त समजावूनच गेली, असं बोलणं टाकून प्रेशराईज नाही केलं तुला.
जरा तरी लाज वाटू दे रेवा. तूच म्हणत होतीस ना की तुझी
Sample complete. Ready to continue?